नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आपला हा व्हिडिओ मी सुरू करते. भक्तांनो, आज मी तुमच्यासमोर एक असं गुपित घेऊन आले आहे जे अनेकांच्या आयुष्यातील संकट क्षणात हलकी करून गेले आहेत. घरात असो वा नात्यात असो, शरीरात असो किंवा मनात असो, संकट कितीही आणि काहीही असो, उपाय फक्त एकच आहे, तो म्हणजे रामरक्षा स्तोत्र. हे का इतकं चमत्कारी आहे, तर हे केव्हा, कसं आणि किती वेळा म्हणायचं आणि या स्तोत्राचे ते लपलेले रहस्य जे बहुतेकांना लोकांना माहीतच नाहीत, आज मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग आत्ता जाणून घेऊयात की रामरक्षा स्तोत्र म्हणजे नेमकं काय. तर रामदास स्वामींनी रचलेलं हे स्तोत्र म्हणजे दैवी संरक्षण कवचच. रक्षण म्हणजे संरक्षण आणि शरीराचं, मनाचं आणि घराचं आणि विचाराचं. श्रीरामाचं नाव जिथे घेतलं जातं तिथे भीती, नकारात्मकता आणि संकटं ठरतच नाहीत. हे स्तोत्र फक्त धार्मिकच नाहीत, हे ऊर्जेचं एक कवच आहे. हे स्तोत्र इतकं शक्तिशाली का आहे, त्याचे रहस्य काय आहेत? तर त्याचे तीन रहस्य आहेत आणि तीनही रहस्य आपण आता जाणून घेऊयात. पहिलं रहस्य म्हणजे नादशक्ती. स्तोत्रातील प्रत्येक शब्द पहा, प्रत्येक मात्रा शरीरात कंपन निर्माण करण्यासारखं आहे. हे कंपन मनातील भीती कमी करतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवत असतात. आणि दुसरं रहस्य म्हणजे रामनामाची आध्यात्मिक वार. रामनामात एक वेगळीच ऊर्जा आहे. मनावर सातत्यपूर्ण शांतता उतरते. नकारात्मक विचार, भीती आणि असुरक्षितता दूर करायला रामनाम पुरेसं आहे. आणि तिसरं रहस्य म्हणजेच त्या कवचाची संकल्पशक्ती. रामरक्षा म्हणताना आपण स्वतःभोवती दिव्य संरक्षण आहे असा भाव करत असतो. ही संकल्पशक्ती प्रत्येक परिणाम देते. मन शांत, विचार मजबूत आणि भीती कमी करत असते. तर हे रामरक्षा स्तोत्र कधी म्हणायचं? तर रोज सकाळी किंवा रात्री आंघोळीनंतर. मन शुद्ध, शरीर शुद्ध आणि ऊर्जासुद्धा शुद्ध. नव्या कामाच्या सुरुवातीला जाताना रामरक्षा स्तोत्र म्हणा. प्रवासाला निघताना किंवा घरात काही तणाव असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तेव्हा म्हणा.
संकट असो किंवा इतर काही, रामरक्षा स्तोत्र कशी मदत करते आपण ते पाहूयात. आरोग्याचे प्रश्न असो तर त्यात मन शांत झालं की शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि मन स्थिर, श्वास स्थिर आणि शरीरसुद्धा स्थिर होतं. नातेसंबंधाचे प्रश्न जरी असले तरी रामरक्षा स्तोत्र म्हटलं की नकारात्मक शब्द, राग, अस्वस्थता कमी होत जाते आणि प्रेम, शांतता, ममत्व वाढतं. त्याचबरोबर आर्थिक कार्यक्षेत्रात देखील याच समस्या असतात. अडथळे हटतात, मनात स्पष्टता येते आणि जो व्यक्ती शांत असतो ना त्याला योग्य निर्णय घेता येतात. आणि घरातील अशांतता, घरातील ऊर्जा बदलते. स्तोत्र म्हणतानाच वातावरण हलकं होतं आणि निर्मळ वाटू लागतं. एक छोटी कथा सांगते. एक गृहस्थ सतत संकटात होता. नोकरी त्याची जात होती, घरात भांडणं सतत होत होती आणि मनात त्याच्या अस्थिरता वाटत होती. एका साधूने त्याला फक्त एवढंच सांगितलं की तू दररोज 21 दिवस रामरक्षा म्हण, रामरक्षा स्तोत्र म्हण. त्या गृहस्थाने शब्दशः पाळलं ते आणि पहिल्या आठवड्यातच त्याचं मन शांत झालं आणि दुसऱ्या आठवड्यात घरातील भांडणं कमी झाली. 21व्या दिवशी त्याला अचानक एका जुन्या मित्राकडून नोकरीची संधीसुद्धा मिळाली. तो म्हणायचा, मी काही जादू केली नाही, ही तर जादू आहे रामरक्षिकेने माझं मन बदललं आणि माझं मन बदललं म्हणून माझं नशीबसुद्धा बदललं. गोष्ट थोडी लहानच आहे, पण त्यातून बोध घेण्यासारखा आहे की रामरक्षा स्तोत्र म्हणल्यावर काय होतं हे जाणून घेण्यासारखं आहे. तर जप कसा करायचा हे आपण जाणून घेऊयात. रिकाम्या पोटी किंवा हलकं काही खाल्ल्यानंतर पांढरा किंवा पिवळा दिवा लावून करा. श्रीरामाचा फोटो किंवा फक्त मनात रामरूप जरी ठेवलं तरी चालेल. श्रीरामाचा फोटो नसला तरी मनात फक्त रामांचं रूप घ्या. स्तोत्र हातात धरणं किंवा मोबाईलवरून वाचणं दोन्ही ठीक आहे. सुरुवातीला एक खोल श्वास घ्या आणि श्रीराम म्हणा. संपूर्ण स्तोत्र शांतपणे 8 ते 10 मिनिटे म्हणा. शेवटी सीताराम सीताराम असा 4 वेळा जप करा. रामरक्षा हे फक्त स्तोत्रच नाही, हे राम नामाने विणलेलं दैविक कवच आहे. जे मनापासून म्हणतात त्याच्या आयुष्यात संकट आधीच खाली बसलेली असतात. भक्तांनो, रामरक्षा हे फक्त शब्दच नाहीत, हे श्रीरामाचं दिव्य कवच आहे. आपण मनापासून एकदा श्रीराम म्हणाल ना, तर त्या नावातच अशी शक्ती आहे की तुमच्या भोवती असलेली भीती, काळजी आणि अडथळे सगळं दूर पळून जातं.
जीवनात कितीही अंधार असला तरी रामनाम घेणारा कधीही एकटा राहत नाही. रामरक्षा स्तोत्र म्हणत राहा आणि तुमच्या आयुष्यात बदल कसा येतो ते स्वतः अनुभवत राहा. चला तर भक्तांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर श्रीरामाच्या कृपेने या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा अनेक भक्तिपूर्ण आणि प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ महाराज.